नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुरणपोळी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी एक पोळपाट घेतलेला आहे, तयार पुरण घेतलेला आहे, मळलेली कणिक घेतलेली आहे व लावण्यासाठी पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला कणकेचा एक गोळा, लहान गोळा तयार करून घ्यायचा आहे. तो पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. आता पुरणाचा गोळा करून घ्यायचा आहे. जेवढी कणिक आहे त्याच्यापेक्षा थोडा जास्त पुरणाचा गोळा तयार करून या कणकीमध्ये भरून घ्यायचा आहे. बोटाने दाबून पूर्ण पुरण आत भरून घ्यायचे आहे व त्याच्या कडा पूर्ण बंद करून घ्यायच्या आहेत. एकसारखा गोळा फिरवत पूर्ण गोळा बंद करून घ्यायचा आहे व हातावर चपटा करून घ्यायचा आहे. आता गोळा पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. आता पोळपाटावर हाताने दोन्ही बाजूला प्रेस करून घ्यायचा आहे. आता आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने पोळी लाटायची आहे. पोळी थोडी लाटून झाल्यावर त्याला पीठ लावून घ्यायचं आहे. दाबून पोळी लाटायची नाही, कारण पोळी फाटू शकते. हलक्या हातानेच आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. पोळीच्या कडा जास्त लाटून घ्यायच्या आहेत. आपली पोळी <clears throat> लाटून तयार आहे. आता पोळी भाजून घेऊ. गॅसवर तूप टाकून घेऊ. आता पोळी टाकून घेऊ. आता पोळी पलटून घ्यायची आहे. गॅस मोठा करून पोळी भाजून घेऊ शकता. आता तूप लावून घेऊ पोळीला. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा लावू शकता. बघा पोळी किती टम फुगलेली आहे, कुठेही फाटलेली नाही. दोन्ही बाजूला तूप लावून पोळी भाजून घ्यायची आहे. ही पोळी खायला खूप चविष्ट लागते, एकदम मऊसूत बनते. बघा आपली पुरणपोळी तयार आहे.